नागपूर अप्रिय घटना. मित्रांनो, हिंदू महासभा, हिंदू महापरिषद, बजरंग दल किंवा अन्य हिंदू संघटना शांततापूर्णरित्या निवेदनाच्या द्वारे छोटासा मोर्चा की औरंगजेबाची कबर आता आमच्या महाराष्ट्रात नको आहे. मागणी अतिशय सार्थ मागणी. तुमच्या कुटुंबावर एखाद्या व्यक्तीने अफाट अन्याय केला, काय तुम्ही त्याचा फोटो लावून त्याची रोज पूजा करणार? हा साधा प्रश्न. आणि मग त्याच भावनेतून ही मागणी, तशी ही मागणी व्हायला खूप वर्ष लागली. असो, देर से आये दुरुस्त आहे, म्हणून कुणाच्या तरी पोटात दुखणं आणि मग अन्याय करणाऱ्या माणसाची कड घेऊन, त्याची बाजू घेऊन घरातल्या लोकांशी गद्दारी करणं, ट्रॅक्टर भरून दगडं आणणं, या गोष्टी दंगल, जाळपोळ, हिंदूंना ठराविक हिंदूंच्या बंगल्यांना टार्गेट करणं, त्यांच्या कारची मोडतोड करणं, त्यांच्या मोटरसायकल्स जाळून टाकणं आणि मग ट्रॅक्टर भरून दगड येतात कुठून? म्हणजेच प्रत्येक वेळेस एव्हरीथिंग is well planned. नमाजच्या वेळा गाठायच्या, गर्दी करायची. कहर झाला नागपूरचेच मुख्यमंत्री असताना नागपूरमध्ये ज्यांनी महापौर म्हणून खूप चांगलं काम केलं अशी व्यक्ती आज मुख्यमंत्रीपदी विराजमान असताना त्याच्या कारकिर्दीला गालबोट लावण्यासाठी सुद्धा हे मोठं षडयंत्र का नसावं? जो व्यक्ती CM पदाच्या या खुर्चीवर बसल्यापासून किती मोर्चे, पहिल्या 5 वर्षांच्या काळात 50च्या वर मोर्चे, 50च्या वर असे जातीवाचक मागण्या, या सगळ्या सहन करत ती खुर्ची टिकवलेली एक बुद्धिमान व्यक्ती.
मग त्यांच्या या पदाला शह देण्यासाठी तेव्हाही आटोकाट प्रयत्न झाले आणि आता तर हिंदू मुस्लिम तेढ हे कार्ड वापरून मग तुमच्या गावातले दंगे तुम्ही कंट्रोल करू शकत नाही वगैरे ठपका ठेवण्याचा कदाचित हा एक गुप्त प्रयत्न पण असू शकतो. जे काही घडलंय नागपुरात ती एक अतिशय अप्रिय अशी घटना आहे. ज्यांनी जुल्म केला, ज्यांनी धर्मवीर संभाजी महाराजांना अनंत यातना देऊन नंतर तुकडे केले, अशा पद्धतीने अमानुष वागलेल्या व्यक्तीची कबर सरकारी पैशात सांभाळणं हे योग्य वाटतंय? अहो, चीड आली पाहिजे, चीड. वो खबर खुदवा के उखाड देंगे, अशा ज्या धमक्या चालू आहेत ना आपल्या हिंदू महासभा, हिंदू संघटनांकडनं, बजरंग दलकडनं, जर तुम्ही चांगलं सांगून ऐकतच नसाल आणि जर अन्याय करणाऱ्याच्या फोटोची तुम्ही पूजा करणार असाल तर तो फोटो फोडून टाकावा लागतो ना. तुम्हाला सांगून पण कळत नाही की अरे बाबा ह्या माणसाने अन्याय केला. साधी साधी उदाहरणं देतो मी तुम्हाला. एखाद्या माणसाने तुम्हाला जर सतत शिवीगाळ केली, रोज शिवीगाळ केली, काय तो गेल्यानंतर तुम्ही त्याची समाधी बांधणार, पुतळा उभारणार, का त्याच्या तस्वीरीला रोज गुलाबाचा हार घालणार? Is it possible? शक्य नाही आहे हो हे. भावनांचा खून जो माणूस करतो ना, त्याची तो गेल्यानंतर कधीही पूजा होऊ शकत नाही. जो भावनाच जाणू शकत नाही आणि जो क्रूर कर्मा म्हणून प्रसिद्ध होता, ज्याने अनेक आपल्या हिंदू बायकांचे मर्डर केले, त्यांच्यावर रेप करवल्या, अनंत यातना अनंत हिंदू कुटुंबियांना दिल्या, ज्यांनी हजारो मंदिरं उद्ध्वस्त केली, ज्याने सोमनाथ मंदिरावर अनेक वेळा हल्ला करून त्याचं सोनं नाणं लुटून नेलं, ज्याने छत्रपती शिवाजी महाराजांना त्रास दिला, त्यांच्या चिरंजीव धर्मवीर संभाजी महाराजांना अतोनात त्रास दिला, त्यानंतर एक स्त्री राजवट पण आली मराठा राजवटीमध्ये, तारा राणी साहेबांना सुद्धा त्यांनी त्रास दिला. अशा या मुघल साम्राज्याच्या बादशहाला ज्यांनी स्वतःच्या बापाचा पण कत्ल केला, स्वतःच्या मुलीबरोबर नातं ठेवत तिचं लग्न होऊ दिलं नाही, अशा नीच क्रूर कर्माची कबर काय तुम्ही आम्ही सांभाळत बसायची?
अरे झोपी गेलेला समाज आता जागा होतोय ना, त्याच्यासाठी मी तर म्हणतो आता प्रशासनाने सुद्धा साथ दिली पाहिजे. काय आहे, काही लोकांचे गोडवे गाण्यात काहीच अर्थ नसतो. और सीधी उंगली से जब घी निकलता नहीं तो उंगली टेढ़ी करनी पड़ती है, ये भी तो एक कहावत है ना. शेवटी हा महाराष्ट्र आपला महाराष्ट्र आहे, मराठी जनांचा महाराष्ट्र आहे. शेवटी हे हिंदवी स्वराज्य स्थापन केलंय त्या शिवछत्रपती महाराजांनी, ते सांभाळलं होतं यथोचितरित्या धर्मवीर संभाजी महाराजांनी. जर त्यांच्या बाबतीत दगाफटका होऊन 32व्या वर्षी जर त्यांचा मृत्यू झाला नसता तर तुम्हाला सांगतो या महाराष्ट्राचा इतिहास काही और असला असता, 100%. म्हणून या इतर धर्मीयांनी नको त्या गोष्टींचा पुळका आता सोडला पाहिजे. आणि महाराष्ट्रात नागपूरचा मुख्यमंत्री असताना जेव्हा असं घडतं तेव्हा आता जे मिळमिळीत धोरण किंवा जो ओरिजिनल मूळचा मिळमिळीत स्वभाव आपल्या जातीधर्माप्रमाणे असतो तो बदलून योगी आदित्यनाथजी यांच्या पावलावर पाऊल टाकत धरपकड सुरू झालेली आहे, पण अगदी त्यांच्या पावलावर पाऊल टाकत ॲक्शन झाली पाहिजे, त्याच्याशिवाय जरब बसणार नाही. आता अनंत योजना आहेत आपल्या, प्राईम मिनिस्टरची योजना आहे, आवास योजना आहे, पूर्वीपासून चालू असलेल्या संजय गांधी निराधार योजना आहेत, वृद्धांची पेन्शन योजना आहे, शेतकऱ्यांच्या योजना आहेत, लाडकी बहीण योजना आहे, कुठे मुद्रा लोन घेतला असेल, या सगळ्या ज्या पकडले गेलेले दंगा करणाऱ्या व्यक्ती आहेत त्यांच्या घरादाराची सगळी चौकशी केली पाहिजे आणि कोणतीही भारतातल्या योजनांची त्यांनी जर काही फायदा घेतला असेल तर हा फायदा सत्वर काढून घेण्यात यावा. दंग्यात झालेलं नुकसान, मोटारसायकल्स, कार, घरावरती झालेली दगडफेक, जखमी झालेले पोलीस अधिकारी, या सगळ्या वसुली या कुटुंबियांकडनं नक्की करण्यात याव्यात आणि जास्तीत जास्त वर्ष ही माणसं कशी अडकतील असे सर्व सेक्शन्स यांना नक्की लावण्यात यावेत. मुळापासून जर तुम्ही हे सगळं नष्ट करत गेलात ना तर पुढचं अरिष्ट टळणार आहे. मॉब करण्याचं धाडस कुणाचं झालं नाही पाहिजे. आज एका पोलीस अधिकाऱ्याच्या हातावर कुऱ्हाड मारण्याची सुद्धा यांची धारिष्ट्य वाढलेलं आहे. 32-35 पोलीस जखमी होतात, बेफाम दगडफेक केली जाते, या वर्दीवाल्यांना काम करणं मुश्किल केलं जातं. बांधील आहेत ना ते, गोळीबार करू शकत नाहीत. पुन्हा एखादा मेला गोळीबारात की झालं, त्यांच्या नोकऱ्या घालवायच्या, त्यांची कुटुंब रस्त्यावर आणायची.
काय करणार? हातात पिस्तूल, बंदुका, काठ्या असून त्याचा वापर, बळ वापरण्याची सुद्धा त्यांना परवानगी नसते. किती प्रमाणात वापरायचं हे सुद्धा त्यांना आदेश आल्याशिवाय पुढे सरकता येत नाही. काय करणार? वर्दीत असून, हातात रायफल असून, डोक्यावर, पाठीवर, पोटावर दगडांचा मारा सहन करत या सगळ्या जमावाला आटोक्यात आणण्याचा प्रयत्न करणारे हे अतिशय धैर्यवान पोलीस लोक, आज त्यांच्यावर सुद्धा हल्ला करण्याचं धारिष्ट्य यांचं होतंय, म्हणजे ही मजल कुठपर्यंत गेली आहे? मग आता खरा वर्दीचा धाक आतमध्ये नेऊन दाखवण्यापेक्षा त्यांच्या घरात घुसून हे धैर्य, या वर्दीचा खरा धाक काय असतो, या वर्दीची खरी ताकद काय असते, सोडा ना मोकळं त्यांना. आता आतमध्ये नेऊन त्यांच्या नडग्यावर काठ्या मारण्यापेक्षा तो फरफटत घरातनं बाहेर आला पाहिजे अशी हालत करा ना त्यांची, आणि करा ते लाईव्ह टेलिकास्ट, बघू द्या मग पुढची पिढी कसं दगडाला हात लावते आणि कसा भिरकावते पाहूयात. आज जे काही घडतंय ना आपल्या भारत देशात, थोडं काही झालं की लगेच 100 माणसांनी अंगावर जायचं, कुठल्या तरी राजकारण्यांनी अबू आझमी सारख्यांनी फोन करायचे, खालच्या अधिकाऱ्यांना दाबण्याचा प्रयत्न करायचा, तुम्ही मुद्दाम एका धर्मियांना त्रास देताय असे मी अर्ज करायला लावीन, निवेदनं करीन, तुमची नोकरी घालवीन, तुमची बदली गडचिरोलीला करीन, अशा पद्धतीच्या धमक्या वर्दीला द्यायच्या. हे सोकावलीत माणसं, पूर्वीच्या सरकारने ही सोकावून ठेवलेली माणसं आहेत. आज अतिशय खेदजनक बाब आहे, महाराष्ट्राची दुसरी राजधानी म्हणून प्रसिद्ध असलेलं हे नागपूरसारखं मोठं शहर, तिथे आगी लावल्या जातात वाहनांना, तिथे हिंदूंना टार्गेट केलं जातं आणि औरंगजेबाची बाजू घेऊन लढण्यासाठी सज्ज राहतात ही मुलं. अरे कोण भयकवते यांची डोकी? का मूळतःच त्यांचं रक्त तेच आहे, त्यांना बदलायचंच नाहीये का? या गोष्टी काहीतरी कडक शासन झाल्याशिवाय कमी होणार नाहीत. भडकाऊ भाषण देणारी जी काही नेते मंडळी असतात त्यांनाही आटोक्यात आणलंच पाहिजे, कारण त्यांच्या शब्दांनी ना त्यांच्यातल्या पुळचट माणसाला सुद्धा दगड भिरकावा असा वाटतो. मग जबाबदार कोण? ती भडकाऊ वक्तव्य करणारच ना, त्यांना सुद्धा पायबंद घाला.
एखाद्या व्यक्तीला बजेट सेशन होईपर्यंत निलंबित करण्यापेक्षा त्याच्यावरती इलेक्शनचीच बंदी का घातली नाही? सगळे पुरावे तर आहेत ना. असं काहीतरी कडक धोरण अवलंबल्याशिवाय मला नाही वाटत की महाराष्ट्रातला मराठी माणूस, मराठी जन, खरा भारतीय शांतपणे जगू शकेल असं मला तरी वाटत नाही. त्याच्यामुळं योगी आदित्यनाथ जी का मॉडल अभी नागपूर से ही शुरू हो जाना चाहिए असं आवर्जून वाटतं. प्रशासनाला हात जोडून विनंती करतो, तसंच इतर धर्मियांना पण हात जोडून विनंती करतो की तुम्ही या भारताचे नागरिक आहात हे विसरू नका. जर तुम्ही असंच विसरत चाललात तर तुम्हाला लक्षात ठेवणारं सुद्धा कदाचित कोणीही राहणार नाही. जय हिंद, जय भारत.